आपल्या परिसरात उच्च दर्जाचे रुचकर आणि स्वादिष्ट केक फक्त रितिका केक टाऊनमध्येच. सर्व प्रकारचे केक शुद्ध शाकाहारी, सर्व ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. Chocolate cake, black forest cake, white forest cake, pineapple, butterscotch, अगदी सर्व प्रकारचे केक माफक दरामध्ये. 130 रुपयेपासून सुरुवात, 170 रुपयास अर्धा किलोचा केक, 140 रुपयेमध्ये 1 किलोचा केक. या, खरेदी करा आणि आनंद लुटा. आपला वाढदिवस साजरा करा आपल्या आवडीचा केक घेऊन. सोबतच dairy product, cold drinks, ice creams खास ग्राहकांच्या पसंतीस. आमचा पत्ता: रितिका cake town, Uchgaon, Kolhapur, main road, Uchgaon, Palus बँकेच्या शेजारी. सकाळी 10 ते दुपारी 2पर्यंत आणि सायंकाळी 4 ते रात्री 12पर्यंत. संपर्कासाठी फोन नंबर: निलेश पाटील, 7058291914. संभाजी पाटील, माजी सैनिक, 9970224122. ग्लोबल आडगाव चित्रपटाला राज्य शासनाच्या पुरस्काराची चार नामांकने जाहीर. ग्लोबल आडगाव चित्रपटाचा राज्य शासनाच्या पुरस्काराच्या नामांकनामध्ये चौकार. निर्माते मनोज कदम यांच्या ग्लोबल आडगाव चित्रपटाचा राज्य शासनाच्या पुरस्काराच्या नामांकनामध्ये दबदबा. प्रसिद्ध उद्योजक व सर्जनशील चित्रपट निर्माते म्हणून सुपरिचित असलेले मनोज कदम यांनी निर्मिती केलेल्या ग्लोबल आडगाव चित्रपटाला महाराष्ट्र राज्य शासनाच्या सन 2022च्या 60व्या चित्रपट पुरस्कारासाठीच्या नामांकनाची सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी घोषणा केली. मराठवाड्याच्या मातीतील निर्मिती असलेल्या बहुचर्चित ग्लोबल आडगाव या चित्रपटात चार नामांकने मिळाली आहेत. विशेष म्हणजे ग्लोबल आडगाव चित्रपटाला एक चार नामांकने मिळाल्याने चित्रपटसृष्टीच्या इतिहासात मराठवाड्याला पहिल्यांदाच मोठा बहुमान मिळाला आहे. यावेळी निर्माते मनोज कदम बोलताना म्हणाले की, ग्लोबल आडगाव या सिनेमामधून शेती, माती, ग्रामसंस्कृती, त्याचबरोबर ग्लोबलायझेशनच्या विळख्यात अडकलेल्या शेतकरी, ग्लोबलायझेशनमुळे शेतीचे झालेले नुकसान अशा महत्त्वाच्या विषयांवर या सिनेमाच्या माध्यमातून भाष्य करण्यात आले आहे. अशी आहेत नामांकने: सर्वोत्कृष्ट चित्रपट ग्लोबल आडगाव, सर्वोत्कृष्ट कथा अनिल कुमार साळवे, उत्कृष्ट गीते प्रकाश मडपुवार, उत्कृष्ट प्रथम पदार्पण अभिनेता रौनक लांडगे अशा चार विभागात ग्लोबल आडगाव चित्रपटास नामांकने मिळाली आहेत. यापूर्वी ग्लोबल आडगाव या मनोज कदम निर्मिती, अमृत मराठे सहनिर्मिती आणि अनिल कुमार साळवे लिखित दिग्दर्शित मराठी चित्रपटास अनेक सन्मान प्राप्त झाले आहेत. या चित्रपटात सयाजी शिंदे, उषा नाडकर्णी, उपेंद्र लिमये, अनिल नगरकर, रौनक लांडगे, सिद्धी काळे, अशोक कानगुडे अशा अनेक कलाकारांनी कामे केली आहेत.
ग्लोबल आडगाव हा बहुचर्चित चित्रपट लवकरच महाराष्ट्रासह देशात व प्रदेशात लवकरच प्रदर्शित केला जाईल, अशी माहिती पत्रकाद्वारे सिल्वर ओक फिल्म अँड एंटरटेनमेंटचे मनोज कदम यांनी दिली. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.